नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत अशी मसाला वांगी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी चवीला अप्रतिम लागतात, त्याचबरोबर अगदी झटपट बनली जातात. कुकरच्या अगदी दोन शिट्टीमध्ये आपण ही मसाला वांगी बनवणार आहोत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत येथे शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहे. ती अर्ध्या तासासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता आपण वांगी कट करून घेऊया. तर त्याच्याच वरचा जो भाग आहे तो सुरुवातीला असा काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टोकाचा जो भाग आहे तोही असा कट करून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं टोक आपल्याला वांग्याचं ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूनं उभ्या अशा चिरा द्यायच्या आहेत. इथे तुम्ही दोन चिरा किंवा अधिक चिराही देऊ शकता. तर मी या पद्धतीने दोन चिरा देऊन घेतलेले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने. तर आता मिठाच्या पाण्यामध्ये ही वांगी कट केलेली ठेवून ठेवून देऊया. संपूर्ण वांगी कट करून झालेली आहेत. आता मसाला बनवायला घेऊया. तर मसाला बनवण्यासाठी एक चमचा घेतला आहे धने, एक चमचा पांढरे तीळ, त्याचबरोबर घेतले दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, एक बेडगी मिरची घेतले, त्याचबरोबर घेतले सुकं खोबरं, नंतर घेतला कांदा, लसणाचे दहा ते बारा पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, कोथिंबीर देठासहित घेतले आणि अर्धा चमचा जिरे. आता हे सर्व मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून घेण्यासाठी पॅन गरम करून घेतला आहे. तर सुरुवातीला याच्यामध्ये जे सुके मसाले आहेत ते संपूर्ण काढून घेऊयात. सुके मसाले काढून झाल्यानंतर आपल्याला परतत राहून हे मसाले छान असे चटचट आवाज येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर सतत परतत राहून आपण हे मसाले भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण हे बाजूला काढून घेऊया. पुन्हा त्याच पॅनमध्ये सुके खोबरे घातले. सुके खोबरेही छान तांबूस रंगावरती भाजून घेऊया. सुके खोबरे भाजले गेले. आता आपण हे काढून घेऊया. तर सर्व मसाले एकाच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये कांदा घेतला आहे. कांदा हाताने थोडासा मोकळा करून घेतला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये घातले लसूण, आलं आणि कोथिंबीर. आता सर्व व्यवस्थित परतत राहून लसूण कांद्यावरती हलकेसे डाग येईपर्यंत आपण कांदा लसूण वगैरे परतत राहून भाजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा लसूण ही व्यवस्थित भाजला गेला आहे. आता आपण हे सर्व मसाले गार करून घेऊया.
काढून घेतलेले सर्व मसाले गार झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मसाले काढून घेऊया. काढून घेतलेल्या मसाल्यामध्ये एक मूठभर असे शेंगदाणे घेतलेत, ते घालायचे आहेत. शेंगदाणे इथे तुम्ही भाजूनही वापरू शकता. आता झाकण लावून आपण छान असं बारीक वाटण तयार करून घेऊया. वाटण इथे तयार आहे. पुन्हा त्या वाटणामध्ये एक चमचा लाल तिखट घातले आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतले. तर आता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. मसाला वांगी बनवण्यासाठी कुकर गरम करून घेतला, त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की घालायचं आहे पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग. त्यानंतर घालायचा आहे एक मीडियम आकारचा कांदा, उभा आडवा बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा परतत राहून भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ताही परतून घेऊया. कांदा भाजला गेला. आता याच्यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. इथे एक मध्यम आकाराचा टोमॅटो छान बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी इथे तुम्ही मिठाचा वापर करू शकता. आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित परतून घेऊया. त्याचबरोबर घालूया आता याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि बनवून घेतलेलं वाटण. वाटण घातल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मंद आचेवरच आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाला परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये वांगी घालून पुन्हा एकदा सर्व मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित असा परतून घेऊया. वांगी व्यवस्थित परतून झाली. आता याच्यामध्ये एक छोटी वाटी पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व वांगी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व वांगी इथे व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झाला की आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता काय छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि अगदी मऊसूत अशी वांगी शिजली गेलेत. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा सर्व वांगी मसाला मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता काय चमचमीत आणि झणझणीत अशी मसाला वांगी इथे आपली बनवून तयार झालेली आहेत. तुम्ही ही मसाला वांगी भाकरी, भात, चपाती कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागतात. भाकरीसोबतच असं नाही, गरम गरम भातासोबत ही अशी मसाला वांगी खूप अप्रतिम लागतात. एकदा नक्की खाऊन बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपींचे नोटी नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि छान छान रेसिपी पाहता येतील. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.